जन्मतःच खरं तर कोणी गुन्हेगार नसतो. काही वेळा परिस्थिती माणसाला गुन्हा करायला भाग पाडते. मात्र गुन्हेगारालाही सुधारायची संधी दिली तर तो तुमच्या आमच्यासारखं सुखासमाधानाचं जीवन जगू शकतो. म्हणूनच सध्या येरवडा कारागृहातल्या कैद्यांना विशेष प्रशिक्षण देण्यात येत आहे. हे प्रशिक्षण काय आहे, हा उपक्रम नेमका काय आहे, आपण पाहूया.
ही दृश्य पाहिलीत तर तुम्हाला ही कोणती तरी फॅक्टरी वाटेल, पण ही दृश्य आहेत पुण्यातल्या येरवडा कारागृहातली. हे हात आता इतके सराईत झालेत की एखाद्या ब्रँडेड शूजच्या तोडीस तोड शूज बनवतात. खरं तर तुरुंगात याआधी सुद्धा कैद्यांकडून चप्पल बुटांची निर्मिती होत होती, मात्र आता या हातांना साथ मिळाली आहे ती टेर्नस वर्क्स कंपनीची.
तर आपल्या सगळ्यांजवळ ती ब्रँडेड वॉकिंग शूज असतात आणि एक साधारण 6-8 महिन्यांनी आपण ते टाकून देतो आणि नवीन घेतो. तर ते शूज आमच्याजवळ सगळ्यांनी जमा करावे, त्याला रिपेअर करून हे जे निडी लोक आहे, ज्यांच्याजवळ पायात घालायला चप्पलसुद्धा नाही, त्याला देणार आणि ते 2-3 वर्ष पुढचा तो माणूस ते वापरू शकेल.
या उपक्रमासाठी तुरुंगातल्या 40 कैद्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यानंतर हीच संख्या 300 कामगारांवर वाढवली जाईल.
चप्पल होती है, चप्पल के जो अपर होते हैं, एक चप्पल होती है उसके ऊपर अपर आती है और फिर उसको क्लोजिंग करते हैं. तो जो अपर है उसमें स्टिचिंग जो होती है बहुत सीधी सादी होती है, तो बहुत ईजी काम है, कोई मेहनत वाला काम नहीं है ज़्यादा. तो हमने सोचा वो सिखाए पहले, तो हमने 10 लोग पहले लिए, मशीन सारी हमने लगवा दी, वहाँ से हमने चालू किया. हर हफ्ते हम 2 2 3 लोग, 4 लोग, 5 लोग ऐसे करके बढ़ाते गए और फिर हमने आज जहाँ हम हैं अपर हम पूरा बना रहे हैं. तो हमारा इवेंचुअल गोल जो है वो हमको यहाँ से एक्सपोर्ट करना है. तो वो क्वालिटी जब तक ना आए तब तक हम यही ट्रेनिंग को बढ़ाते रहेंगे.
या उपक्रमामुळे कैद्यांकडे तुरुंगातून बाहेर पडल्यावर एका वेगळ्या नजरेनं बघितलं जाईल आणि त्यांनाही जगण्याची एक नवी उमंग मिळेल.
एक तो यहाँ पे कैदियों को पैसा मिलेगा जो बैठे हुए थे, उसके अलावा गवर्नमेंट को भी फायदा होगा और जब कैदी यहाँ से छूट के जाएंगे तो उनको काम भी मिलेगा. हमारा पर्पस ये है कि उनको रिहेबिलिटेट करना, जब बाहर जाते हैं तो यहाँ जो सीखते हैं उसका उपयोग हो जाए. तो ये ऐसा काम है कि उन्होंने देखा है कि जब हम बाहर उनको ले जाएंगे, जब वो छूटेंगे तो उनको जॉब वर्क भी देने का उन्होंने बात किया है.
कारागृहातील कैद्यांकडून अनेक वस्तूंची निर्मिती केली जाते, परंतु आजच्या ब्रँडच्या युगात या वस्तू गुणवत्तेत काहीशा मागे पडतात. परंतु आता येरवडा कारागृहाने एका व्यावसायिक कंपनीसोबत करार करून नवीन सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात 9 मध्यवर्ती कारागृह आणि 54 इतर कारागृह आहेत आणि येरवडा कारागृहातील ही सुरुवात जर यशस्वी ठरली तर तुरुंग या संकल्पनेला एक उत्पादन केंद्र म्हणून नवीन आयाम मिळू शकतो. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.